काय खेळते बाई अनु? काय खेळतेस? भांडी कुंडी. हे बघा, भांडी कुंडी खेळतायत. या अनु, तू काय करते? काय बनवते अनु? भाजी बनवते अनु. अनु, काय बनवतेस?
ही सुपारी.
ह्याची सुपारी आहे.
ह्याच्या हा, थांब.
ह्याच्या ह्या काय आहे?
हा ह्याच्यात तंबाखू, ह्याच्यात सुपारी, ह्याच्यात चुना, हा पान ठेवायचं डबा.
ह्याच्यात तंबाखू. हा, ह्याच्यात चुना, हा पान ठेवायचा डबा आणि ती पान.
हा बघ, हा बघ. हा हा.
हे बघा, हे आहे पानाचा.
असू दे, घालू दे.
हा
गिरीश का सुनेगा गाना.
गिरीश का नाही रे, किरीश का. तू गिरीश कोण आणला जा? काजल मोठा जोकच केला ना, पण खरोखर. क्रिकेट संघातील मेंबरसाठी आहे ना आज जेवण बनवलंय. 3 दिवसाच्या स्पर्धा असतात आणि 3 दिवस कमिटी. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आजचं गावचं वातावरण बघा, खूप छान वाटतंय. थंडी पण आहे आणि बाजूला पक्षी पण ओरडत आहेत. आता असे पक्ष्यांचे आवाज जास्त ऐकायला भेटत नाही. पूर्वी आहे ना, सकाळ झाली की पक्ष्यांचा, चिमण्या वगैरे असतात ना, लहान लहान चिमण्या, त्यांचा खूप आवाज असायचा. आता हा आवाज क्वचित ऐकायला मिळतो. बघा, पाठीमागे चिमण्या वगैरे ओरडत आहेत, पक्षी ओरडत आहेत, सुंदर असा आवाज येतोय. आणि आजची सकाळ कशी आहे, आजचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि आज आपण आहे ना आपल्या गावामध्ये थोडा फेरफटका मारूया. आणि गावची मंडळी सकाळ झाली की सगळेजण आपापल्या कामाला निघतात. तर काय काय कामं चालू आहेत पण बघूया आज गावामध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. थंडी आहे सध्या गावाला आणि इकडे काकी बसले उन्हामध्ये. तर मंडळी हे बघा, इकडे ना कामाला सुरुवात झाली आणि गावातील मंडळी, आपला बाबा बघा कामाला आलाय सकाळ सकाळच. आणि इकडे संदेश आहे, तिकडं मया आहे. हे बघा, सकाळ सकाळच कामाला सुरुवात झाली. हे बघा, अशी गावची मंडळी आहे ना, सकाळी थोडं ऊन आलं की कामाला सुरुवात करतात. हे बघा, पाकाडी बांधतायत. बाबा पाकाडी बांधताय ना?
पकाडी पकाडी.
हे बघा, सगळ्या मंडळींना इकडं जायला मस्तपैकी इकडे पाकाडी बांधतायत. पाकाडीचं काम चालू आहे. आता कामाला सुरुवात केलं नाही बावन.
काय नाही काय.
भाऊ काय करतोस हे?
हे चरी मारतो.
सरी मारतोस. आणि इकडे लाईन लावली त्याला. ही दोरी आहे ना, ह्याला काय बोलतात?
लाईन दे.
लाईन दोरी. हा बघा, इथे एक दगड लावला नाही आणि त्या त्या साईडला तिकडे एक दगड आहे.
ही अशी गावाची सुरुवात.
हा हे बघा, कामाची अशी सुरुवात करते बाबा. आता इकडे अशी पूर्ण चरी मारणार ना?
ही चरी मार.
हे बघा, चरी मारून एका लाईन मध्ये असे दगड लावणार इकडून, होय ना? हे बघा, ही अशी लाईन दोरी मारली. त्या लाईन दोरीनुसार असे एका लाईन मध्ये दगड लावत जाणार.
तुमच्यावर होते मी काय मगाशी बोल तुला करायचे बरं.
आणि या बघा इकडे गुरांचा वाडा आहे. हे बघा, आणि वाड्याला असं आहे ना, ह्याला आमच्याकडे आहे ना बलाट बोलतात, काही काही ठिकाणी बलवाट पण बोलतात. म्हणजे हे बांबू असतात ना, त्या बांबूचं अशा भिंतीसारखं हे घातलेलं असतं, त्याला बलाट बोलतात. हे बघा, हे बघा, हे सगळे आहेत ना, सगळे लाकडे जे वाशी असतात किंवा बांबू असतात त्याचं हे असं बलाट घालतात. वाड्याला भिंती नसतील ना त्यावेळी हे असं केलं जातं. आणि इकडे बघा, हे आहे ना हा वाड्याचा दरवाजा असतो, याला आमच्याकडे कवाडी बोलतात. हे बघा, तुमच्याकडे याला काय बोलतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे बांबूच्या काट्या असतात ना, बांबूच्या काट्यांचं हे बनवलेलं असतं. हे बघा, हे बघा, हे आमच्याकडे कवाडी. आणि आतमध्ये गुरं मला वाटतं सकाळ चरायला गेले. आणि इकडे हे बघा छोटंसं वासरू आहे, बघा किती सुंदर आहे, छान दिसतंय बघा. हे बघा, आता ओरडत होतं म्हणून आतमध्ये बघितलं. हे बघा, आणि वाड्या मस्तपैकी सकाळ साफसफाई करून झाली. हे बघा, इकडे बघा, गुरं सगळी चरायला गेलेत. तर चला अजून आपण पुढे जाऊया. इकडे बघा, इकडे मस्तपैकी आता आंब्यांना मोहर यायला चालू झाले. हे बघा, आंब्याला मोहर यायला चालू झाले. थंडीच्या दिवसात आहे ना असे मोहर येतात आंब्यांना, खूप मोहर आले. यंदा आंबे खायला खूप भेटणार आहेत. हे बघा इकडं. तर मंडळी हे बघा, ही फुलं आहेत, झेंडूची फुलं आहेत. हे बघा, सुंदर असे फुलं आहेत, थंडीच्या दिवसातूनच ही फुलं येतात. हे बघा मस्त, थोडी लाल थोडी पिवळसर केशरी कलरची हे बघा अशी फुलं आहेत, खूप छान आहेत. हे बघा, आणि इकडे पण हे बघा, ही पण फुलं आहे ना थंडीतूनच येतात. ह्याला आहे ना आमच्याकडे बटनची फुलं असं बोलतात. हे बघा, तर तुमच्याकडे या फुलांना काय बोलत असतील तर तुम्ही या फुलाचं नाव पण कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे बघा इकडे सुंदर दिसतात हे फुलं, छोटे असतात. हे बघ, झेंडूचे फुलं असतात ना तशी ती असतात. हे बघा, हे छोटे आहेत, दिसायला पण खूप छान दिसतात. हे बघा. तर मंडळी चला आता आहे ना आपण अजून पुढे जाऊया. आणि इकडे बघा, इकडे आहेत ना हे टोमॅटोची झाडं आहेत. हे बघा इकडे पण आहेत. हे बघा, आणि त्या झाडावर टोमॅटो पण लागलेत.
हे बघा अजून हिरवे आहेत. मस्त मेहनत केली ना तर सर्व काय होतं. बघा इकडे आलूची पानं आहेत, ज्याचं आपण आलूवड्या बनवतो ती पानं आहेत. इकडे टोमॅटो आहेत, हे बघा मस्त झाले, मोठे मोठे टोमॅटो आहेत. आणि या साईडला बघा, आपल्या कोकणात आहे ना अशी मेहनत केली तर सर्व काय होऊ शकतं. मस्त अशी बागच बनवून ठेवले. आता आपण आलोय शौर्यकडं. शौर्य काय करते? हे काय करतोय शौर्य? काय करतोय बाबू? खेळतोयस? खेळतोयस तू? हो हो. हा बघा शौर्याची गाडी बघा. चालव चालव गाडी चालव बाबू. हा गाडी चालव, गाडी चालव. हा बघा शौर्य. बाकी कुठं आहेत? अनु दीदी कुठं आहे? कुठं आहे? तू गाडी चालव तरी. बस गाडीत, बस गाडीत बस. हा बघा शौर्याचा पप्पा पण गावी आलाय आणि शौर्याला बसवतोय गाडी. जा चालव गाडी, चल. कर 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 कर. हा काल आलो इकडं मॅचसाठी. नाही काल आलो, काल सकाळी. हो हे बघा शौर्य आता गाडी चालवायला चालू करतोय. हे बाबू इकडे ये, चालव इकडे, तिकडे कुठं लावलीस? हा चला, शौर्याची गाडी कारशेट मध्ये लागली. आता चला अजून आपण आहे ना पुढे जाऊया. चला हे बघा, आणि इकडे बघा, इकडे आहे ना आरू अनु हे बघा खेळतायत. काय खेळतायत बघूया. हे बघा आमची अनु बघा, आरू बघा, हे बघा खेळतायत.
तिकडे बघ कोणाला.
तर मंडळी हे बघा लहानपण आहे ना खूप छान असतं. बघा ना, हे बघा या तिघी जणी खेळतायत. हे बघा काय खेळताय बाई अनु, काय खेळतेस?
भांडी कुंडी.
भांडी कुंडी. हे बघा भांडी कुंडी खेळतायत. या अनु तू काय करते? काय बनवते अनु?
भाजी.
भाजी बनवते अनु? अनु काय बनवतेस?
भाजी.
कसली भाजी आहे? कसली भाजी बनवतेस? हा हे बघा इकडून बघा मस्तपैकी खेळतायत. आणि आज सुट्टी आहे ना तुम्हाला?
हा.
आज रविवार, आज सुट्टी. मग उद्या पण सुट्टी असेल ना?
हा, उद्या सकाळची शाळा.
उद्या सकाळी झाला, उद्या 26 जानेवारी. हे बघ, उद्या 26 जानेवारी.
बुट पण काढून ठेवलेली आहेत.
काय बुट?
बुट. हा.
कसली?
चालेल चालेल.
शाळेची बुट. मग हे बघा अजून काय काय आहे इकडं? हा काय आहे?
भात.
कुठं आहे भात?
हा.
हा बघा हा भात आहे. आणि काय हे काय अजून?
डाळ.
ही भाजी,
भाजी आणि
हा चपाती.
चपाती,
ही बघा चपात्या भाजून झाल्या सकाळ सकाळ. हे बघा चपात्या भाजून झाल्या सकाळ सकाळ. बघा कसे खेळतायत.
काका बाबूला खाली दे.
आणि इकडे आता शौर्य पण आला यांच्यामध्ये. हा बघा
शौर्य भाजी घेऊन ये जा.
शौर्य भाजी घेऊन ये जा. शौर्य कुठं नाही भाजी गेला, तर बघा तिकडे गेला आणि तिकडे रानात जाऊन हा तर बघा ते भाजी घेऊन आला शौर्य. हा अजून भाजी आणली. हे बघा शौर्य भाजी घेऊन आलाय. हा हे बघा
ज्यूस पण दे.
खेळतायत तिघी जणी खेळतायत. बाई तुझं नाव काय?
अरे आर्या
हा आर्या. आणि आमची आरू आणि ही आमची अनु आणि हा आमचा शौर्य. हे बघा खेळतायत बघा मस्तपैकी.
हे कुठे टाकले?
लहानपणी ना आम्ही पण असंच खेळायचो, दुकान दुकानाने खेळायचो, सगळेच खेळतात. आणि आज पुन्हा एकदा असं वाटलं की लहानपण जागं झालं आपलं. सगळे जरा लहान असतात तेव्हा असेच खेळतात. जर जसे मोठे होतात तसे मग जबाबदाऱ्या वाढतात. आई नंतर आपली हे सगळं आहे ना स्वप्नच वाटायला लागतात ह्या सगळ्या गोष्टी. हे बघा खूप छान वाटतंय, सगळेजण खेळतायत. आणि तेजस बघा, तेजस पळतोय पळतोय. यस आता आंघोळ केलेस काय रे? बघा तिकडे गेला. आणि आई इकडं पान सुपारी खाते. काय पान खातेस?
होय.
आणि हा पानाचा डबा आई.
आता हा
काय काय पानाच्या डब्यात?
ही सुपारी ह्या डब्यात हा थांब.
ह्याची सुपारी आहे, ह्याच्या ह्या काय आहे?
हा ह्याच्यात तंबाखू, ह्याच्यात सुपारी, ह्याच्यात चुना, हा पान ठेवायचं डबा.
ह्याच्या तंबाखू, हा ह्याच्यात चुना, हा पान ठेवायचा डबा आणि ती पान.
हा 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 असू दे, घालू दे.
हे बघा हे आईचा पानाचा डब्बा. आणि आपली गावची म्हातारी माणसं असतात ना, त्यांना पान सुपारी खावीच लागते. एक वेळ नाश्ता नसला तरी चालेल, पान सुपारी हवी नाही.
आणि चहा, आणि चहा
आणि चाय, पान सुपारी आणि चाय.
चहा.
बघा हे बघा आमचे पाय.
जेवण नको, जेवण नको.
जेवण नको ना?
हा.
हे बघा जेवण नसलं तरी चालेल, पान सुपारी आणि चाय तर खायला हवी. आणि अडकिता दाखव. हा बघा अडकिता, हा बघा अडकिता आहे. आणि पायाने सुपारी फोडते. आणि आई आता पान सुपारी खाते. हे बघा आपण जातो कुणीकडं?
मुत्री माल.
मुस्लिम माल कशा कामासाठी जातो?
कार्य.
होय काय? हे बघ, हा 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 हे बघा आप्पा मुस्लिम मालात चाललेत.
मती वारली मती.
आज कामाला सुट्टी?
सुट्टी सुट्टी.
सुट्टी.
आता उद्या पंढरपूर.
उद्या पंढरपूरला जाताय? होय, पंढरपूरची यात्रा उद्या.
एका आज हा गुरुवारी, पण आता चालू झालं ना.
काय?
पंढरपूर जायला लोक लागले ना.
होय काय? हा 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 हा, पंढरपूरला जायला लागले. मग एकटेच जाता इकडून की?
एकटे.
एकटेच जाता? कशाने जाता?
ST.
ST. बघा, दरवर्षी आप्पा पंढरपूरला जातात आणि दरवर्षी काकी पण असते आपण सोबत, पण काकीची तब्येत यंदा बरोबर नाही, त्याच्यामुळं आप्पा यंदा एकटेच जाणार आहेत आणि ST जाणार आहे. किती दिवसांनी येणार मग?
4 दिवसा, गुरुवारी.
होय काय?
शुक्रवारी येणार.
होय काय? मग आता उद्या सोमवारी जाणार.
सोमवार जाणार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी एकादश.
हा,
गुरुवार शुक्रवारी
परत येणार. हे बघा, आप्पा दरवर्षी पंढरपूरला जातात आणि आपल्या विठू माऊलीचे भक्त आहेत आप्पा. आणि हे बघा, आणि आप्पा आहे ना आपल्या गावामध्ये माऊली या नावाने प्रसिद्ध आहेत. सगळ्या गावामध्ये ना क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, तिकडे आपण चाललोय. हे बघा, आणि इकडे आहे ना, हे बघा इकडं मस्त वाटतंय वातावरण सगळं. पण आहे ना आपल्या मैदानात पोचतोय. हे बघा, आता थोड्या टायमात त्यांना संघ आल्यानंतर मॅचला सुरुवात होईल. आणि हे बघा, तोपर्यंत इकडे आहे ना, इकडे कामं चालू आहेत. हे बघा, हे बघा, इकडे आहे ना मैदान आखायचं काम चालू आहे. हे बघा, आपले सगळे कमिटीचे मेंबर, आपल्या क्रेझी बॉईज क्रिकेट संघाचे सगळे मेंबर. हे बघा, इकडे सगळेजण कामं करतायत. हे बघा, आणि इकडे बघा, इकडं आपला काज्या. हो हा, गिरीश का नाही रे, गिरीश का? तू गिरीश कोण आणला जा? काज्यानं मोठा जोकच केला ना, पण खरोखर. हा बघा.
वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चालू असलेला सामना.
पंचांनी थांबणं थांबवायचं आहे. धामणा कोणी आपला अतिरिक्त खेळाडू पाठवायचा आहे.
भाई, नाव का तुझं?
जाईद जाईद.
जाईद. मन्नत संघाकडून जाईद. आणि हा बघा दुसरा फलंदाज, तो नॉन स्ट्राईकला आहे. मित्र, नाव का तुझं?
लवकरात लवकर या सामन्यात सुरुवात करायची आहे.
हुसेन. जाईद आणि हुसेन हे दोघं जण प्रथम फलंदाजीसाठी आलेत आणि बाकी भैरी भवानी संघ इकडे फिल्डिंगसाठी मैदानात सज्ज झालाय.
फलंदाजीसाठी आली पहिली दोन आणि पहिला चेंडू एका दिशेने टोळेल तो पाहायला झाला होता आणि थोडंसं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय आपल्याला आणि दोन मला वाटतं 3 धाव पूर्ण करतोय आणि 3 धावाने संघाचा श्री गणेश होतोय.
धावसंख्या झाली ती 15.
त्यांना पाठव.
पाहूया पंचायत निर्णय सांगायचा.
चला, हे बघा, आमच्या ना क्रेझी बॉयजच्या क्रिकेट संघातील मेंबरसाठी आहे ना आज जेवण बनवले. 3 दिवसाच्या स्पर्धा असतात आणि 3 दिवस कमिटीचे जे मेंबर असतात ना त्यांना जेवण असतं. हे बघा, इकडे सगळेजण जेवायला बसलेत. हे बघा इकडे, हे बघा. आणि जेवणासाठी बघा भात आहे आणि इकडे भाजी आहे. हे बघा, हे बघा, इकडे अशा मोठे मोठे टोप आहेत. का एवढा टोप भरून एवढा भात बनवला होता. आणि इकडे आहे ना इकडे हे बघा, अशी गरम गरम डाळ आहे. हे बघा, इकडे हा कांदा आहे. हे बघा, सगळेजण आता जेवतायत.